नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रकाश. आज मी तुम्हाला मराठीमध्ये वेबसाईट कशी बनवायची हे शिकवणार आहे. मी वेबसाईट बनवली आहे. त्या वेबसाईटमध्ये एक पेज आहे yojana.html. ह्याच्यामध्ये संपूर्णतः मराठी फॉन्ट यूज केलेला आहे. आपण पाहूया. ओके, ह्या वेबसाईटमधलं हे टायटल आहे समर्थ प्रेरणा सामाजिक प्रतिष्ठान आणि हे वेगवेगळ्या लिंक दिलेल्या आहेत ते ज्या इथे ओपन होतात. याच्यासाठी गुगल फॉन्टचा यूज केलेला आहे मी. सगळ्यात आधी तुम्हाला जे काही टूल लागणार आहे ही वेबसाईट बनवण्यासाठी तुम्हाला नोटपॅड प्लस हा टूल लागणार आहे. नोटपॅड हा नेटवर अवेलेबल आहे. तुम्ही नोटपॅड प्लस प्लस डाउनलोड करून घ्या. त्याच्यानंतर ही वेबसाईट HTML5मध्ये बनलेली आहे. हे पाहिजे, हा जो टॅग दिसतोय डॉक टाईप HTML, हा टॅग HTML5चा टॅग आहे. आपण मराठी टायपिंग गुगलचा टूल यूज करून करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला या पेजचा जो एन्कोडिंग आहे, कॅरेक्टर सेट, आपल्याला UTF-8 ठेवणं गरजेचं आहे. या इथे पहा, मी हा मेटा टॅग ॲड केला आहे. याच्यामध्ये चार सेट जो आहे तो UTF-8 ठेवलेला आहे. नोटपॅड प्लस प्लस आपल्याला बरेचसे ऑप्शन प्रोव्हाइड करतं. त्याच्यामध्ये आपण एन्कोडिंग इथं पहा, इथे एन्कोडिंग जे आहे ते UTF-8 set केलेलं आहे. याच्यामुळे आपण जो फॉन्ट, गुगलचा फॉन्ट जो वापरणार आहे आणि तिथे जे काही आपण टाईप करणार आहे ते या UTF-8मुळं क्वेश्चन मार्कमध्ये किंवा अननोन लँग्वेजमध्ये कन्वर्ट होत नाही. सगळ्यात आधी आपल्या वेबसाईटमध्ये तुम्ही या गोष्टी वापरल्या, सगळ्यात महत्त्वाचं डॉक टाईप वापरायचा, त्याच्यानंतर मेटा कॅरेक्टर UTF-8 set करायचा आहे. त्याच्यानंतर आपलं जे एन्कोडिंग आहे नोटपॅड प्लस प्लसमध्ये जी सेटिंग दिलेली आहे ती UTF-8 set करायची आहे. त्याच्यानंतर आपण जे टायपिंग करणार आहे या इथे आपल्याला डायरेक्टली तुम्ही ओपन करा गुगलमध्ये Marathi tool, Google Marathi typing tool आहे, त्याच्यामध्ये आपण जाणार आहात. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे मराठी लँग्वेज आहे. ही लँग्वेज आपल्याला इथे समजा मला माझ्या वेबसाईटचं हेडिंग बदलायचं आहे तर मी इथे टाईप करणार माझं नाव किंवा जे तुम्हाला हेडिंग द्यायचं ते टाईप करा. आपण इंग्लिशमध्ये टाईप करणार आहे आणि तो मराठीमध्ये कन्वर्ट करतो. वेबसाईट, ठीक आहे. आता हे कॉपी करायचं आहे आपल्याला आणि मी हे जे आहे हे पेज, याच्यामध्ये आपल्या पेजचं जे हेडिंग आहे ते फाइंड आउट करून त्याच्या जागेवर मी हे रिप्लेस करणार आहे. ओके, जे आहे ते आपल्या संस्थेचं जे आहे ते आपण रिप्लेस करणार आहोत. समर्थ प्रेरणा सामाजिक प्रतिष्ठानच्या जागेवर मी प्रकाश वेबसाईट ट्युटोरियल सेव्ह केलेला आहे आणि मी रन करतोय. हे पहा, इथे नाव चेंज झालेलं आहे, प्रकाश मराठी वेबसाईट ट्युटोरियल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.